प्रभु तो दशरथ राजा, धन्य कौशल्या, धन्य धन्य तो ज्ञाती माझा, धन्य राम प्रभु.
हे मागे ना, कॅमेरामॅन सगळे मागे, कॅमेरामॅन मागे.
प्रभू श्रीरामा, सामंत साहेब या दरबारात येऊन या चरणी विनंती केली होती की निवडून येऊ दे. पहिल्याच वेळेला ज्याप्रमाणे उदय सामंतांना विजय मिळाला, त्याप्रमाणे प्रत्येक वेळी प्रभू श्रीरामा, आम्ही तुझ्या चरणाशी, तुझ्या दरबारात साकडं घातलं होतं. दरवेळेला ते उदयी विजयी होते आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी येऊन लाल दिवा मिळवून देत. प्रभू श्रीरामा, श्री उदय सामंतांची तीव्र इच्छा, त्यांनी बाळगलेला लोकसंग्रह आणि तुझी कृपादृष्टी यामुळे ते आजवर मंत्रीपदी राहिलेले आहेत, कायम लाल दिव्याच्या गाडीमध्ये राहिलेले आहेत. प्रभू श्रीरामा, प्रभू
आशीर्वाद द्यायला बोलवलंय.
आशीर्वाद पूर्ण करतोय. प्रभू श्रीरामा, आजपर्यंत ज्याप्रमाणे उदय सामंतांवर कृपादृष्टी ठेवलीस, त्याचप्रमाणे त्यांना आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना दीर्घायुष्य मिळून देत. आजपर्यंत जसे ते जनतेची सेवा करत आले, त्या सेवेमुळे आज त्या या उच्चपदी पोहोचलेले आहेत. अशा प्रकारे त्यांची सेवा कर, जनतेची सेवा करण्यासाठी, महाराष्ट्र राज्यातील जनतेची सेवा करण्यासाठी, रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेची सेवा करण्यासाठी त्यांचे हात बळकट कर, त्यांना पूर्ण ताकद दे आणि ह्या पुढचा त्यांचा राजकीय प्रवास, राजकीय घोडदौड तुझ्या कृपाआशीर्वादाने, तुझ्या कृपेने अशीच चालू दे. प्रभू श्रीरामा, आज तुझे साकड्याची पूर्तता करण्यासाठी ते इथे उपस्थित झालेले आहेत, नवसाची पूर्तता करण्यासाठी ते उपस्थित झालेले आहेत. या प्रकारे, अशा प्रकारे ज्या ज्या वेळी प्रभू श्रीरामा त्यांच्या बाबतीत आम्ही तुझ्यापुढे नवस करीत असतो, तसं आता एक छोटासा नवस करतोय. लोकाग्रहस्तव उदय सामंतांनी जो काही प्रचंड लोकाग्रह सांभाळलेला आहे, त्या लोकाग्रहाच्या आग्रहास्तव त्यांना लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री बनवते. प्रभू श्री
सियावर रामचंद्र की. काका, काका.
साहेब समोर एकदा, साहेब समोर. समोर.
बरं, एवढं चांगलं करून देऊन काही
हो सर, मी आता परवा आले ना, त्या दिवशी त्यांना म्हटलं इथे आहे, इथे नव्हतं, हे सगळं असंच असायचं. मग मी हे जेव्हा स्टँड झालं तेव्हा सांगितलं आतलं करायचं पूर्ण
डेपो याचं कोण तालुक्याचा डेपो कोण? मला उद्घाटन झाल्यापासून बंद यायचं होतं. इथलं कायम कोण असतं मॅडम इथे?
तेंडुलकर म्हणून असतात.
तेंडुलकरचा पण नंबर गाडीतून लावून देतो.